नमस्कार, माझं नाव आहे श्याम भुर्के. बँकेत अडतीस वर्ष नोकरी केली, बँकेचा प्रिन्सिपॉल झालो, मॅनेजमेंटची तत्त्व अनेक ठिकाणी शिकवत गेलो, व्याख्यानं दिली. या प्रवासातल्या ज्या काय आनंददायी प्रेरणादायी घटना आहेत ह्या आपल्यापर्यंत आणाव्यात म्हणून आनंदाचे ए टी एम नावाची व्याख्यानमाला सुरू केली. त्यातला आज एक सांगतोय ते म्हणजे कायझेन. कायझेन जपानी शब्द हा. काय म्हणजे वर्क, काम, आणि झेन म्हणजे एक्सलंट, अत्युत्कृष्ट. माझं काम हे सर्वोत्कृष्ट झालं पाहिजे, त्याच्यात कसलीही कमतरता असता कामा नये. तेच असं काम होण्याचा ध्यास घेणं हे कायझेन आहे. कायझेन आहे. आपणच विचार करायचा की हे माझं काम आहे, याच्यात अजून काय केलं असतं हे अधिक चांगलं होईल, ग्राहकांना काय आवडेल, याचा वापर करणाऱ्यांना अजून काय हवं आहे, याचा विचार करत आपल्यात आपल्या उत्पादनात सुधारणा करणं हे कायझेन आहे. ते काय त्या वस्तूत आहे असं नाही, स्वतःत सुद्धा आहे की माझ्यातली कमतरता घालून मी अजून चांगला होणं कायझेन आहे. कायझेन आहे. स्नेहसेवामधले आमचे एक स ज्येष्ठ सदस्य, माझे मित्र आहेत, प्रकाश यादी, हे जपानला गेले होते आणि तिथून आल्यावर त्याने आम्हाला एक व्याख्यानच दिलं, कायझेन काय आहे तिथे. ते म्हणाले, मी जपानमध्ये असं काही टुरिस्ट म्हणून गेलो नव्हतो, मुलगी होती म्हणून तिथे थांबलेलो होतो, त्यामुळे छंद काय तर जिथं ओळख नाही गेली त्या कारखान्यात जायचं आणि तो बघून यायचा. तर त्यांच्या असं लक्षात आलं की कारखान्याची वेळ संपल्यावर लोक लगेच घरीच जात नाहीत, बाहेरच्या बाजूला एक टेबल आणि कडेने काही खुर्च्या ठेवलेल्या असतात, तिथे येऊन बसतात. त्यांचे त्यांचे समूह असतात, त्याच्यात चार जण, यांचे सहा जण आहेत, त्याचे पाच जण आहेत, काय असतील ते. आणि त्यांचा एकच विषय असतो की आपण करत असलेल्या कामात या आठवड्यात कोणती नवीन कल्पना आपल्या मनात आली आहे की ज्यांना आपण याच्यात सुधारणा करू.
गेल्या आठवड्यापेक्षा या आठवड्याचं किंवा या आठवड्यापेक्षा पुढच्या आठवड्याच्या उत्पादनात ही सुधारणा आणायची, ती कशी आणू? निदान कल्पना तरी मला सुचली आहे का नाही? मला नाही सुचली तर याला सुचली आहे का नाही? याला नाही तर याला. म्हणून चार जण, ज्याला आपण भारतात क्वालिटी सर्कल म्हणतो, ती त्यांनी निर्माण केली ती. आणि कागद पेन असतं आणि चहाची किटली असती त्यांच्या तिथे. तुम्ही पाहिजे जसा हळूहळू चहा घेत राहा, पण नव्या कल्पना मांडा, कल्पना मांडा. ही वस्तू माल असा नेतो, त्याच्याऐवजी असा नेला तर वेळ वाचेल, असं कोणतरी मांडतं. काही ना काही सूचना येत राहतात. त्यातलं एक उदाहरण त्यांनी फारच छान सांगितलं होतं. ते म्हणाले, शेतामध्ये कलिंगडं होतात. कलिंगड आपल्याला माहिती आहे, गोल आकाराचं असतं आणि मोठ्या प्रमाणावर त्याचं उत्पादन झाल्यावर ते तिथल्या पद्धतीप्रमाणे एका बॉक्समध्ये एक एक कलिंगड ठेवतात आणि एक्सपोर्ट करतात किंवा अन्य गावांना पाठवतात. ते विमानानं पाठवतात. मग विमानामधली जागा जास्त राहते, कलिंगड तर एवढंच आहे आणि ते कोपरे आहेत, ते पोकळ आहेत. मग काय करायचं? मग म्हण एक जण म्हणला, ते खोका आहे तेच गोलच करूया आपण, ते गोल केल्यावर राहणार नाही तिथे, ते डगमगणार, इकडं तिकडं जाणार. म्हणून त्यांनी अशी कल्पना काढली की चौकोन बॉक्स आहे, हेच शेतकऱ्यांना पुरवायचं आणि शेतात ते ठेवायचं आणि लहान कलिंगड असताना ते जेव्हा बॉक्समध्ये खोचायचं, हळूहळू ते वाढेल, त्यावेळेला या बॉक्सच्या आकाराचंच कलिंगड होईल. आणि जपानमध्ये चौकोनी कलिंगड सुरू झाली. त्यामुळं विमानातला त्यांचा नेण्याचा खर्च वाचला, आत काही फळावर इतर परिणाम झाले नाहीत आणि चांगल्या पद्धतीनं ते होऊ शकलं. हे लक्षात आलं त्यांच्या. नवीन काहीतरी कल्पना, नवीन काहीतरी कल्पना. मला पूर्वीचं इथलं पुण्यातलं एक उदाहरण आठवतं. हे एका कंपनीमध्ये लिफ्टच्या इथं वेळ जादा जातो म्हणून दुसरी लिफ्ट बसवावी असं युनियनने मागणी केली, दोन लिफ्ट. आणि ते म्हणाले की ठीक आहे, याच्यासाठी आम्ही एक कमिटी नेमतो आणि त्यांनी अभ्यास करून प्रपोजल द्यावं. तर एकाने आर्किटेक्ट वगैरे बोलून त्याचं एक वीस लाखाचं प्रपोजल दिलं, एवढी लिफ्ट वरपर्यंत नवी बसवायची, ती जागा ॲक्वायर करायची. आणि दुसऱ्याने केवळ एक आठ दहा हजाराचंच प्रपोजल दिलं. हे कसं काय? तेव्हा हे लोक अस्वस्थ का होतात? रांगेत उभं राहतात तिथं अस्वस्थ होतात ना, या लिफ्टनी वर जायला. जिथं उभे राहतात त्याच्यासमोर फक्त आरसे लावायचे. आरसे लावल्यावर ते आल्यावर असं असं करत बसतात.
चिडायचं त्यांच्या लक्षातच येत नाही. लिफ्टमध्ये गेल्यावर पुन्हा आरसे, हा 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 छान आहे. आणि त्यांचा वेळ कसा जातो कळत नाही, ते वर बरोबर येतात. म्हणजे एकाचं काही लाखाचं प्रपोजल, पण क्वालिटी सर्कलनी कायझेननी निर्माण केलं ते केवळ याचं छोटंसं आरशांचं प्रपोजल. ह्या कल्पना आहेत, कल्पना. ह्या कल्पना आपण शांतपणे आपल्याला आज सुचल्याच पाहिजे म्हणून बसायचं आहे. शांतपणे बसा, पहिलं मिनिट सुचणार नाही, डोळे मिटून बसा, दुसरं मिनिट सुचणार नाही, तिसरं, पण तुम्ही दहा मिनटं बस बसायचं ठरवलं तर नऊ मिनिटानंतर तुम्हाला एक तरी चांगली कल्पना सुचतेच सुचते, ती तुम्ही तुमच्या उपयोगात आणा. कल्पना सुचायसाठी इतकं आपले कर्मचारी आहेत, त्यांचा वापर करा, त्यांच्यातनं हे घ्या. पुण्यामध्ये अग्रगण्य कंपनी असलेली कल्याणी फोर्ज आहे. फोर्जिंगमधलं उत्पादन त्यांनी सुरू केलं. आज तर डिफेन्समधलं एक्सपोर्ट जो आहे, संरक्षण याचं, पूर्वी आपल्याला ते सगळं आणायला लागायचं, आयात करायला लागायचं, आता हे एक्सपोर्ट करतात, रणगाडे पुण्यातनं तयार होऊन बाहेर जातात. मग हे सारं न्यायला वगैरे पूर्वीच्या काळी काय लागत होतं तर रेल्वे, आणि यांची कंपनी तर बाजूला आहे, रेल्वे तिकडं आहे. पण त्यांच्या कल्पनेने जाणलं की यातनं रेल्वेलाही फायदा होईल आणि आम्हालाही फायदा होईल, म्हणून आपण काहीतरी योजना करूया. म्हणून रेल्वेचे रूळ कंपनीपासनं त्या रेल्वेच्या स्टेशनपर्यंत आणले. ही कल्पना प्रथम पुण्यात त्यांनी मांडली आणि मग जगमान्य ती झाली की असंही करता येतं. काही डोक्यात कल्पनाच असतात की रेल्वे ती रेल्वेत जाणार, आपलं काय, आपण आपल्याला काय करायचं. पण हे करून दाखवलं त्यांनी. ही नवीन कल्पनाच आहे ना, ही कायझेनच आहे. त्याला त्यावेळेला कायझेन म्हणत असतील नसतील, पण क्वालिटी सर्कल आहे ना, त्यातनं मी हे करून दाखवतो आहे. हे फायदा. काही प्रॉडक्ट असतात ते अमुक आहे आणि हा आहे, ते दोन्ही मिक्स करून दाखवतात आणि त्यातून उत्पादन होतं. एकानं सांगितलं हे आपलं उत्पादन चांगलं आहे पण लोकांना कळणार कसं, म्हणून काय काय लिहिलं पाहिजे हे त्यांनी त्या क्वालिटी सर्कलमध्ये लिहून दिलं. सातारचे काटदरे मसाले यांचं उदाहरण आहे. साताऱ्यातले मसाले आता कुठपर्यंत स्पर्धा करणार, मुंबईचे बेडेकर वगैरे असताना, पण त्यांनी ह्या उत्पादनामध्ये काय काय आहे, केव्हापर्यंत वापरा, कसं वापरा, त्याचं अतिशय आकर्षक असं त्याचं पॅकिंग केलं आणि त्याच्यावरच्या सूचना, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लोकांना आकर्षित करेल अशा जाहिराती सुरू केल्या. हे सगळं या क्वालिटीतनं, कायझेनमधनं सुचत जातं, नव्या नव्या गोष्टी करायच्या. हे वाचल्यावर माझ्या मनात येतं की काय नवीन कल्पना आहे ती पाहायची. बँकेत मी ऑफिसर म्हणून लागलो आणि पहिलाच दिवस होता, माझ्याकडे ॲडमिनिस्ट्रेशनचं काम दिलं, म्हणजे काय स्टेशनरी आणणं, हे करणं, ते करणं. आणि मॅ पहिल्या दिवशी आता मी ऑफिसर आलो, मॅनेजर मीटिंग घेत आहेत, तुम्ही कर्ज विभाग, त्यांना ही महत्त्वाची कामं देतात आधीच्यांना, तुम्ही अमुक बघायचं आहे, हा कर्ज विभाग बघायचा आहे एक, आणि नवीन आला आहे म्हणून याला स्टेशनरी वगैरे म्हणून मला सांगितलं होतं. आणि त्यांच्या पुढ्यात जो असा ॲशट्रे होता त्याला असे तीन पाय होते आणि त्यातला एक पाय तुटला होता म्हणून ते असं कल कलंडलेला होता. ते म्हटल्यावर सगळीकडं लक्ष पाहिजे, आता तुम्ही ॲडमिनिस्ट्रेशन बघणार, हा बघा ॲशट्रे एक वर्ष झाला असा कलंडलेला आहे, तुम्ही येऊन नवीन आणून बसवला पाहिजे. त्यांचं बोलणं झाल्यावर मी तो ॲशट्रे उचलला आणि त्याचे राहिलेले दोन पाय तोडले आणि ते त्यात आत टाकले आणि ठेवला. तो छानच दिसायला लागला, त्या पायांची गरजच नव्हती त्याला. ही कल्पना मनात येते, म्हणजे काहीतरी आपल्या मनात नवीन कल्पना येण्याचं जे सामर्थ्य आहे तेच खरं कायझेन आहे. ते कुठेही वापरा तुम्ही. घरातले लोक, स्त्रिया तर ते वापरतच असतात, म्हणून त्या एका वेळेलाच काय निवडण्याचं, भाजी करण्याचं मॅनेजमेंट तत्त्व सगळी त्यांच्यातनं येत असतात. ही पहा पहा घरातल्या वस्तू लावण्याबद्दल करा, आपले कपडे लावण्याबद्दल करा, आपल्या अभ्यासाच्या पद्धतीबद्दल करा, आपण काम करतोय तिथं करा, सर्वत्र वापरायचं हे तत्त्व म्हणजे कायझेन आहे. कायझेन त्याला आपल्या इथं क्वालिटी सर्कल म्हणतो, काही म्हणा, पण आपल्यात प्रगती करायचं हे तत्त्व म्हणून अंगीकारा, लोकांना सांगा, शेअर करा, शेअर करा. धन्यवाद.